पावसाळा सुरू झाल्यानंतर काही दिवसातच बाजारांमध्ये रानभाज्यांचं आगमन होत असतं. त्या रानभाज्या घेण्यासाठी नागरिक देखील आतुरतेनं वाट पाहत असतात. यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाल्यानं जंगलातील आयुर्वेदिक गुणांनी भरलेली रानभाजी कटुर्लेचं आगमन चोपडा शहरातील भाजी मार्केटमध्ये दाखल झालंय. आता सुरुवात असल्यानं हे कटुर्ले सत्तर रुपये पाव आणि दोनशे ऐंशी रुपये किलो आहेत. बाजारात आवक कमी असल्यानं भाव देखील जास्त असला तरीही येणाऱ्या काही दिवसात आवक वाढली तर भाव देखील कमी होतील. परंतु शेतात लागवड केलेल्या कटुर्ल्यांपेक्षा रानातील कटुर्ले यांना जास्त प्रमाणात मागणी असते. त्यासाठीच पावसाळ्यात रानभाज्यांची सर्वजण आतुरतेनं वाट पाहत असतात.
झाली आणि कधी अ, सीझन कधी असतं?
फक्त हे सीझन पावसाळ्यात असतं. वर्षातून फक्त पाऊस ज्या वेळेस पडतो त्याच वेळेस कटरले येतात, पहाडामध्ये येतात फक्त ते. ऑर्गॅनिक लावलेले आहेत मळ्यांमध्ये, पण ते काही ते चव नाही देत आणि त्याच्यात किल्लेले येणार नाही. याच्यात किल्लेले येतील शंभर टक्के.
हे अ, जंगलातून आणावं लागतं.
जंगलातूनच येतील ते.
अ, काय भाव चालू आहे आता
हे आता दोनशे ऐंशी रुपये किलो विकले जात आहे सुरुवातीला, नंतर दोनशे रुपये विकले जातील हे.
सुरुवातीला? तरी साधारण ते आवक कशी आहे?
याची आवक यावर्षी दरवर्षापेक्षा यावर्षी आवक खूपच कमी आहे, निम्मे राहील.
कमी आहे. अ, घेणाऱ्यांची एक अ,
घेणाऱ्यांची गर्दी खूपच आहे.
आहे.
हो.